नमस्कार, मी वीरपत्नी सौ रेश्मा सोमनाथ तांगडे, राहणार ओझर्डे, तालुका वाई, जिल्हा सातारा. माझं लग्न 5 मे 2009 साली झालं. तेव्हा आमचे साहेब पोस्टिंग दिल्लीला होते. मग तिथून ते पाहण्याचा कार्यक्रम वगैरे झाला, लग्न झालं. लग्न झाल्यानंतर 4 महिन्यानंतर मला दिल्लीला घेऊन गेले. मग तिथं आम्ही 4-5 महिने होतो. त्याच्या 2010 मध्ये माझी मोठी मुलगी झाली. ती जम्मूला बारामुल्ला RR तिथे पोस्टेड झाले. मग मी 28 महिने इथेच होते. त्याच्यानंतर मथुरेला पोस्टिंग आली, त्यावेळेस मला प्रथम घेऊन गेले. 3 वर्ष मी मथुरेला सोबत होते. मथुरा झाल्यानंतर मी जम्मूला नगरोटा तिथे पोस्टेड 1.5 वर्ष मला घेऊन गेले तिथे सिक्कीममध्ये. 7 मार्च 4 तारखेला त्यांना वरती पाठवलं TD. तर तिथे गेल्यावर त्यांना 7 तारखेला शेवटचं बोलणं झालं माझं. ती संध्याकाळी बोललो आम्ही. सकाळी उठवायला फोन करायचे मला, मॅडम उठा. आणि त्या दिवशी फोन आदले 7 तारखेला फोन झाला रात्री. तर म्हटले की मला पाऊस पडतोय, टेंट वगैरे उडून गेलं तिथलं. तर मी म्हटलं व्हिडिओ कॉल करा. तर केला, पण पाऊस होता, पडायला लागला. म्हणून म्हटलं मला दे म्हणून मी बोलते काकाशी. तर मला म्हणून नंतर करतो. नंतर केलाच नाही फोन त्यांनी. त्यावेळेस थोडं बोलणं झालं आमचं. व्हिडिओ कॉलवरून मला फक्त बनियानवर दिसले. म्हटलं उघडं का बसलाय? तर म्हणले मग कपडेच भिजले माझे सगळे, तर काय घालू? मग ते बोलणं झालं आमचं. आणि त्यावेळेस त्यांचे ते चेहऱ्याकडे मी नीट पाहिलं नाही, ते सगळं म्हणजे असे डोळ्यात एकदम पूर्णही होत असं. आणि बोलले आणि म्हणले ठेव चल मग करतो नंतर. मग मला रात्रभर मी 2-3 वेळा विचार केला, म्हटलं असे काय बोलत होते असे का? तर पहाटे 5 वाजता फोन का करत नाहीत म्हणून मी फोन लावते. 50च्या वरती फोन केले मी, एकही फोन उचलला गेला नाही. 2 फोन होते त्यांच्याकडे, अँड्रॉइड एक साधा एक. तर दोन्ही फोन उचलत नाहीत. मग मी 8 वाजेपर्यंत इतके झाले, म्हटलं 8 वाजता पोरींची झोपलेली तोंड बघणारा माणूस आज फोन का करत नाही, मला उठवायला का फोन केला नाही? मग मी एकदम हे झाले, बोलत राहिले. मग मला म्हटले तिथे गेल्यावर पोस्टिंग आली, म्हटलं आता सुट्टी संपत आली. तर असंच बोलत बसलो. तर मला म्हटले बाबांनी बोलवले, हरभजन बाबांचं सिक्कीमला मंदिर ते आहे. तर बाबांनी म्हटलं असं का बोलताय? म्हटलं तिथं काय पहाडी इलाका आहे असं बोलले मला, पण एवढं माहित नव्हतं ना असं काय होईल. आणि त्यावेळेस निगेटिव्हच बोलायला लागले मला. म्हटले त्रास व्हायला लागला. म्हणले असं कुत्र्या मांजरासारखं मरण्यापेक्षा तिरंग्यात गेलेलं कधीही चांगलं. ह्या शब्द त्यांनी काढला. मग मला खूपच हे झालं, म्हटलं असं का बोलताय? वरून खालून 500 शिड्या त्यांना चढायच्या होत्या वरती. 3 बॅगा त्यांच्या हातात होत्या, लगेच भारी होतं म्हणजे सगळंच पोस्टिंग आउट जायचं म्हणून सगळं साहित्य घेऊन गेले होते इथून.
तिथे गेल्यावर मला म्हटले, अगं 500 शिड्या 3 वेळा चढलो उतरलोय, म्हटले आता पूर्ण विकनेस आलाय. म्हटलं मग काहीतरी खा, असं बोलणं झालं. तिथून पण त्यांनी बसचा प्रवास केला, सगळं असं शूटिंग पाठवलं मला, बोलणं झालं. आणि तिथे गेल्यावर ड्युटीवर लागले, RP duty म्हणून लागली. तर तिथून फोटो काढलेले, पण त्या फोटोत इतकं तेज नव्हतंच, पूर्ण असं सुकल्यागत चेहरा आणि काहीतरी त्यांना असं म्हणजे त्रास होतोय, पण तो मी बघितला नाही त्यावेळेस. जेव्हा मी आत्ता पाहते ना स्क्रीनशॉट, तेव्हा मला ते दिसतं की त्यांना किती त्रास होत होता तो, पण त्यावेळेस मला जाणवलं नाही. तर मी त्या भैयाला विचारलं जे सोबत होते त्यांना, म्हटलं सर क्या हुआ था इनको? म्हटले कुछ नहीं मॅडम, गिर गए, कोसळले म्हटले, थंडी होती ना, तर त्यांची टेस्ट वगैरे करून खाली आणलं. पण 2-3 दिवस सगळं उडून गेलं होतं, तंबू उडून गेला आणि सगळं धान्य वगैरे.
त्यांचा तंबू देखील उडून गेला होता.
आणि माझ्या मते तर ते जेवलेच नव्हते 2 दिवस, मध्ये त्यांना जेवायलाच नव्हतं, कडक असे होते. आणि लढतोय म्हटले, म्हटलं लढणार, म्हटलं आमच्या तिघींसाठी तर लढणार. या लोक आमच्या शेजारीच बसून होते, म्हटले एक डब्बा आणून दे, कुठं मॅडम ज्यूस घ्या, म्हटलं मला काही नको, माझा नवरा आणून द्या फक्त. म्हटलं ते तर नाही आम्ही करू शकत, पण नाही मग मी काही खाल्लं नाही. आणि संध्याकाळ झाली, संध्याकाळ झाल्यानंतर एवढं वादळ सुटलं त्याच रात्री, 16 तारखेला रात्री एवढं वादळ सुटलं की पूर्ण झाडं वगैरे पडली आणि लाईट गेली. इतका डरावना तो जो क्षण होता, डरावना झाला होता, भयानक क्षण होता. म्हणजे एक माझ्या नव्हतं जायचं यांना आम्हाला सोडून, पण ते काळानं बेकार झालं सगळं वाटायला लागलं. आणि तिथलं जो वातावरण जे होतं ना, इतकं बेकार, तो दवाखान्याचा तो क्षण खूप बेकार होता. अजूनही पाऊस आला तरी मला ते आठवतं सगळं, की नको हा क्षणच नको. 7 तारखेपासून माझे 16 ते 17 तारीख, 17ला आम्ही, 16ला तिथून आम्ही बाय एअर आम्हाला दिल्लीला आणलं विमानात. आणि मेन मी जाताना म्हटलं आम्हाला कधी बसवताय विमानात, म्हणजे बसवू ग, तुला पण बसवणार. ती पण इच्छा माझी शेवटची माझ्या साहेबांनी पूर्ण केली. फक्त बसण्याची जागा वेगळी. बरोबरच ते गेलो, बरोबरच आलो, तिथून येताना सोबत आलो, फक्त ते दुसरीकडे होते आणि मी दुसरीकडे होते. तो पण शेवटचा क्षण माझा पूर्ण करून दिला त्यांनी. आणि त्या पोरींकडे बघून मला आणखी बेकार वाटायला लागलं की म्हटलं मी यांच्यासाठी नाही काय करू शकले. आमच्या तिघींवर खूप जीव होता त्यांचा मेन. त्याच्यानंतर त्यांचं घर बांधायचं स्वप्न होतं. मग ते रिटायर झाल्यावर मोठं घर बांधू आपण, तर ठीक आहे म्हटलं तुम्ही बांधा. फोर व्हीलर घ्यायची होती त्यांना, म्हणजे स्वप्न कुठलीच पूर्ण झाली नाहीत.
सगळे स्वप्न अपुरेच राहिले. आणि मेन म्हणजे तिथे गेले त्यावेळेस पण त्यांनी म्हटले की मग स्वप्न पूर्ण करायचे म्हणून त्यांनी आणखीन वरती मागवून घेतलं. म्हटले खाली राहण्यापेक्षा आणखीन, म्हणून ILT ला त्यांनी मागवून घेतलं. साधारण लोक ILT ला जायला घाबरतात, पण आमचे साहेब ILT म्हणजे त्यांना काहीच वाटत नव्हतं. जीव घेणे खेळ त्यांना म्हणजे वेगळंच काहीतरी, वेगळं काहीतरी करून दाखवायचं जास्त. नाही, मी कधी मांडलंच नाही की माझा फौजी माझ्यासोबत नाहीच. मी वर्षभर कधीही मंगळसूत्र काढलं नाही गळ्यातून. मी कुठलीही गोष्ट अशी केली नाही की तो माझा फौजी माझ्यासोबत नाहीयेच. आणि 6-7 महिन्यातच मी एका कार्यक्रमाला गेले, त्यांनी सगळं तिथे केलं, हळदी कुंकू वगैरे केलं. तर मी आधीपासूनच म्हणजे लावतच होते, असं काही नव्हतं की नाहीच म्हणतच नव्हते मी कधीच. आणि त्याच्या 2 कार्यक्रम झाले, मग म्हटलं माझा कार्यक्रम मी स्वतःच घेणार. मग आमच्या धीरांनी भरपूर मोठी मदत, धीर आणि जाऊ माझे मोठे धीर आहेत, हा मोठ्या नंदुबाई, मोठे धीर आणि मी लहानी, त्यांनी सगळं केलं. मग हा कार्यक्रम ठेवला, सगळी तयारी ह्या जवळच्या त्यांनी खूप मला मदत केली. आणि माझे बारके धीर त्यांनी सगळं पुढाकार घेऊन हे सगळं पुढं आणलं. आणि तो कार्यक्रम झाला तेव्हापासून म्हणजे जास्तच जे आधी होतं त्यात थोडंसं जास्त हे झालं मला. मग आणि ज्या दिवशी मी बाहेर पडते मला कुठलाही 2 वर्ष 3 वर्षात मला कोणताही त्रास झाला नाही, कुठल्या अडचणी आल्या नाहीत. फक्त डोळे झाकते आणि माझ्या नवऱ्याचा चेहरा मी पुढे मांडते की मग सगळ्या गोष्टी माझ्या सॉल्व्ह होतात. माझ्या दोन्ही मुली सुद्धा स्कूलला जाताना रोज पाया पडून जातात. म्हणलं ज्या दिवशी तुम्हाला असं वाटेल ना की मला तर मी हे होते की फक्त पप्पांचा चेहरा पुढे आणा, सगळे सॉल्व्ह होतात प्रश्न तुमचे. म्हटलं सेम तशीच आहे, तिचे हावभाव, तिचं राहणं, बोलणं, चालणं सगळं सेम तिच्या पप्पांसारखंच आहे. आणि मोठी मुलगी थोडी व्यक्त होत नाही, तिला त्रास होतो पण व्यक्त होत नाही. ती खूप चेंज झालं तिचा 2 वर्षात. आणि बारक्या मुलीला काय होतं, दुसऱ्या कुणाच्या असे पप्पांनी लाड केलेला पाहिलं की तिला त्रास, शांत बसते ती. सुरुवातीला माझी स्थितीच नव्हती अशी की मी पोरींला काय आणू शकेल किंवा काय. तर फक्त किती 1 महिना झाला होता आणि मला म्हणले, अगं मम्मी माझे पप्पा कुठे गेले ग, स्टार झालेत का, कोणतरी बोललं तिला. म्हणले मम्मी हा जो स्टार आहे तो माझे पप्पा आहेत का, अशीच बोलली. ती लहान होती, दुसरीला होती. म्हटलं बाळा पप्पा आपले आपल्या सोबतच, म्हटलं कुठे नाहीत गेले.
त्याच्यानंतर एकदा खाऊ खायचा होता तिला, तर मी दिला नाही. मला म्हटली, मम्मी माझे पप्पा सगळं द्यायचे, तू का देत नाहीस ग? अरे बाळा म्हटलं देते की तुला, मी कुठे नाही म्हणते. तेव्हापासून आजपर्यंत मी पोरीला कुठल्याही गोष्टीला दुखवलं नाही. मला खूप गर्व आहे जे मी एका फौजीची बायको आहे. आणि ज्या दिवशी माझं लग्न ठरलं, पाहून गेले आणि साखरपुड्याला नव्हते, तेव्हा दिल्लीत पोस्टेड होते. त्या दिवशी फोन केला, जर तुला पसंत नसेल तर मला सांग, मी नाही म्हणून सांगतो, तुझ्यावर काय येणार नाही. म्हटलं नाही तसं काही नाही म्हटलं. आणि मेन म्हणजे माझ्या वडिलांना खूप हे झालं, म्हटले खूप छान आहे मुलगा. आणि त्यावेळेस माझं असं काहीच नव्हतं, पण नंतर कळालं मला लग्न झाल्यावर की फौजीची लाईफ काय असते. हा, तर म्हणजे खूप खूप भाग्यवान समजते मी की मी एका फौजीशी लग्न केलं. म्हणजे घर बांधायचंय, मग मी असं करणार तसं करणार. माझ्या पण थोड्या अपेक्षा होत्या की मला पण मग त्याच्यात माझं पण थोडं, मला चुलीवरचा स्वयंपाक आवडायचा. मी म्हणायचे मग मी चूल मला एक रूम द्या काढून, बाकीचं तुम्ही तुमच्या डेकोरेशन कसं करायचं तसं. आणि मेन म्हणजे त्यांची चॉईस खूप छान होती हर गोष्टीत.
काय म्हणायचं?
साहेबांना आमच्या क्रिकेटचं खूप वेड होतं, खेळाचं आवड होती. तर माझ्या मोठ्या मुलीला कामावरून आल्यावर सुद्धा तिला बॅडमिंटन शिकवायचे. खाली कितीही त्रास झाला तरी पोरगीला बॅडमिंटन घेऊन खेळायला घेऊन जायचे. आणि म्हणायचे अगं दोन्ही मुलगी असते ना तर त्यांना कधीच खेळात टाकले असते, मुली आहेत ना मग त्यांच्या ह्याच्यानुसारच त्यांना व्यवस्थित जपलं सुद्धा पाहिजे आणि खेळायचं पण आणि व्यवस्थित त्यांना जपलंच पाहिजे. बारकी मुलगी इतकी सायकल छान चालवायची, अक्षरशः दोन्ही हात मोकळे सोडून म्हणायचे बघ. आणि शेजारची मुलं, शेजारचे ते फौजी लोक म्हणायचे तांगडे यार तेरी लडकी बहुत भरपूर ही होती, ऍक्टिव्ह होती. सायकल पण चालवायला लागली तर सगळे लेडीज तिच्याकडे बघत राहायचे, जेंट्स, म्हणजे किती ऍक्टिव्ह आहे. आणि मोठी मुलगी नाजूक आहे म्हणून तिला जास्त लाड, जास्त जीव तिच्यावर, तिच्या डोळ्यात कधी पाणी आणून दिलं नाही त्यांनी. बारकी मुलगी म्हणजे तिला कधी असं म्हणलंच नाही की मुलगी आहे माझी, ती मुलगा समजायची, मग मुलासारखे तिला ट्रीट करायचे असं. आणि शेजारची सगळी लहान मुलं आहेत त्यांना एवढे जीव लावायचे, सगळ्या लहान मुलांना, सगळ्या लहान मुलांना जीव एवढे लावायचे की सगळी मुलं त्यांच्याकडे, लहान मुलं म्हणा असे खूप गावाला आले की मी म्हणायचे, म्हणजे गावाला आल्यावर फिरत असता अगं फक्त मला म्हणायचे माणसांनी फक्त विचारा ना कसा आहेस बरा आहेस का, तरी मला सुट्टी व्यर्थ गेली नाही असं वाटायचं. म्हणजे विचारायचे लोक बरा आहेस का सोमा, एवढं म्हटलं तरी मला खूप अभिमान वाटायचा म्हणायचे.
ओझर्डे गाव सुरुवातीला लग्न व्हायच्या अगोदर मला वाटायचं या गावात मी कधी न जावं कॉलेजला असताना, पण त्या गावातच मी पडले. पण त्याच्यानंतर माझ्या साहेबांनी मला कधीच कुठलीच गोष्ट कमी पडू दिली नाही. मला कधी STनं सुद्धा पाठवलं नव्हतं त्यांनी. जेव्हा जायचं तर बाहेर दिरांना घेऊन दादांना, आमचे मोठे दीर दादा म्हणते, ते घेऊन जायचे किंवा माझे मिस्टर आल्यावरच. पण कधी गावात मला असा कुठला त्रास नाही झाला ना. म्हणजे कुठल्या घरातली आमचे सगळे एकत्र कुटुंब आहे हा, तर कधीच कुठलाच त्रास नाही. आम्ही सगळ्या जाऊ दीर सगळे चांगले आहेत आमचे, अजून सुद्धा चांगले आहेत. प्रत्येक कार्यक्रमात एकत्र असतात सगळ्या बारक्या जाऊ वगैरे. माझ्यापेक्षा 2 मोठ्या जाऊ आहेत आणि मी 3 नंबर, असे आम्ही भरपूर एकत्र आहेत. 7 जणी आम्ही जावा आहोत एकत्र. पण मी माझं मंगळसूत्र मी कधीच काढलं नव्हतं, कधीच नव्हतं, वर्षभर सुद्धा काढलं नव्हतं. लोक म्हणतात वर्षभर काढा, पण मी कधीच काहीच कमी म्हणजे कुठलीच गोष्ट काढली नव्हती. आणि मेन म्हणजे माझा फौजी माझ्या अवतीभोवती आहे याचं मला गर्व आहे. त्यामुळे मला असं काही वाटत नाही. फक्त असं कधीतरी इतका त्रास होतो की का माझ्याच बाबतीत असं का, पण कधीतरी असं मन म्हणतं की बाबा नाही, आपल्या सोबतच आहेत, आपल्या सोबतच आहेत ते, फक्त ड्युटीवर गेलेत असं समजून राहायचं. पुढे जाऊन पण मी पोरीन सुद्धा माझ्या फौजीचं नाव काढू शकतात. सवीर पत्नी आहेत आमच्या, त्या खूप छान जगतात. एक ताई येतं, त्या 25-24 वर्ष त्यांनी मंगळसूत्र घातलं नाही, कुंकू लावलं नाही. आणि फर्स्ट टाइम मी कार्यक्रमाला बोलवलं माझ्या, त्यावेळेस त्या आल्या. तेव्हापासून त्या इतक्या छान राहतात आता. तेव्हापासून एक त्यांना नवीन हे झालं, त्यांनी घरी गेल्यावर सगळं दाखवलं मला, म्हणजे हळदी कुंकू लावलं. सगळ्या लेडीज आल्या होत्या त्या सगळ्या, म्हणजे त्यातून सगळ्यांनी सुरुवात केली तेव्हापासूनच. तो पहिलाच कार्यक्रम माझा, पहिलाच ओझर्डे गावचा पहिला, आणि मला वाटतं आमच्या वीरपत्नीत पण माझा पहिलाच कार्यक्रम. तर त्या खूप म्हणजे अजून पण नाव करतात की तुझ्यामुळे आम्हाला भरपूर हे झालं, प्रेरणा मिळाली. म्हटलं मग मला एवढा आनंद झाला, माझ्यामुळे नाही, सगळं माझ्या फौजीमुळे झालंय. कारण ते मला सगळं घडवतात, तेव्हा मी हे सगळं पुढे लागून करते. असं नाही की मी स्वतःहूनच करते. कुणालाही गिफ्ट जरी पॅक करून द्यायचं म्हटलं तरी मी फौजीचंच नाव टाकते, माझं कधीच टाकत नाही किंवा मुलींचं टाकत नाही. कारण ज्या वस्तूवर आपण जे घेऊन येतो ते त्यांच्याच कष्टाचे आहेत. मग मी त्यांचंच म्हणजे कुठेही गेलं तरी तेच नाव टाकून देते, शहीद जवान पुढे नाव टाकते आणि देते. इतर वीरपत्नी पण माझ्यासारख्याच आहेत, माझ्यापेक्षा कमी वयाच्या आहेत.
जास्त वयाच्या सुद्धा आहेत. पण मला असं वाटतं की मी जगते, म्हणजे मी असं जगणं सोडलंच नव्हतं कधी. जी मी आत्ता आहे ती माझे फौजी माझ्यापासून दूर गेल्यावर सुद्धा मी अशीच होते. मधला काळ थोडासा टेन्शन मध्ये गेला, पण माझं जे मी मंगळसूत्र हे कधीच काढलं नव्हतं, तर त्या मुलींनी किंवा त्या मोठ्या ताई आहेत त्यांनी सुद्धा कधीच म्हणजे काढू नये आणि माझ्यासारखंच राहावं. आणि राहतात सुद्धा. ज्या आहेत थोड्याफार, ज्या आता नवीन केसेस आहेत तर आम्ही जातो. माझ्या घरांनी म्हणजे असं कधी म्हटलंच नाही की आमचा सोमा म्हणजे माझे गेलाच नाही आमच्यातून असं. कारण मी मानते ना की माझा फौजी माझ्यापासून गेलाच नाही, सोबतच आहे. माझा फौजी मला म्हणायचा, मी आहे ना ग तुला, तू कशाला टेन्शन घेते. तेच वाक्य मी पोरींना म्हणते, मी आहे की. त्यामुळे पोरी खूप, आणि एखादी गोष्ट जर पोरींना मी दिली आणि अचानक दिली की त्यांना अपेक्षित नाही त्याच्या आधीच दिली, तर खूप येतात मला असं हे करतात आणि म्हणतात मम्मी खूप तू छान आहेस असे म्हणतात. म्हटलं जाऊ द्या, जे केलं त्याचं सार्थक झालं. अगर माझ्या पोरींनाच मला जर हे दिलं की तू छान आहेस म्हटलं तर बासच ना, मग बाकीचे म्हणणारच. आणि खूप म्हणजे आमचा हा परिवार, तांगडे परिवार खूप सपोर्ट करतो मला. सासरे तर मला म्हणजे असं कधी म्हणलेच नाहीत सून आहे म्हणून, मुलीसारखे ट्रीट करतात. आणि आमचे सासरे सुद्धा म्हणजे कधीच नाही कुठले आम्हाला असं आरदुराचा शब्द कधीच काढला नाही त्यांनी. कधी जेवलं नाही तर म्हणणार तुम्ही जेवलात का, हा प्रश्न विचारायचे. आजारी पडले तर दवाखान्यात जा, हे म्हणजे कधीच परकेपणा कुणीच दाखवलं नाही घरातल्या. सगळे व्यवस्थितच, सासरे सासू दीर जाऊ सगळे. कारण मी 3 वर्षात मी विसरू शकले नाही तर घरातले काय विसरणार आहेत. आणि मला विसरू पण नाही द्यायचंय कुणाला त्यांना. त्यांना जे वर्षानुवर्ष सोबतच ठेवायचंय आमच्या. कारण त्यांनी जे केलं ना ते पुढे करतील कोण माहित नाही, पण जे केलंय ते मी जपणार. त्यांनी जे म्हणजे बलिदान केलं देशासाठी, जे बलिदान दिलं ते मेन आहे. आणि मेन सासऱ्यांना माझ्या जाऊन देत नव्हते. सासरे माझ्या मिस्टरांना म्हणायचे जाऊ नको, मी तुला कारखान्यावर लावतो, म्हणजे त्यांना इच्छा नव्हती. पण माझ्या मिस्टरांनी न सांगता सगळे म्हणजे हे केलं, एक्झाम पास केले. आणि जेव्हा कॉल आला भरतीचा तेव्हा गेले, कॉलचं ते लेटर आल्यावर सांगितलं सासऱ्यांना की मला कॉल आलाय म्हणून. तेव्हा नव्हते पाठवत पण गेले. पण नंतर सासऱ्यांना वाटायला लागलं की खूप छान केलं की पाठवलं म्हणून. आता जर सासरे असते तर त्यांना खूप अभिमान वाटला असता. जय हिंद.